नमस्कार, मी ॲडमिन, आपल्या ShikshanVarta चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या बातमीपत्रात पुढे जाण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन नक्की दाबा, म्हणजे शिक्षणवार्ताचे अधिकृत अपडेट्स तुम्हाला नियमित मिळत राहतील. तर आजचा विषय आहे पवित्र पोर्टल शिक्षक भरती आणि त्यात झालेले मोठे बदल. 20 जानेवारी 2026च्या शासन निर्णयाने संपूर्ण प्रक्रियाच बदलून टाकली आहे. हे नवीन नियम नेमके काय आहेत आणि त्याचा तुमच्या तयारीवर कसा परिणाम होईल, चला हे सगळं एकदम सोप्या भाषेत समजून घेऊ. अनेकांच्या मनात हाच प्रश्न आहे की हे बदल खरंच इतके मोठे आहेत का? तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच. हे बदल फक्त मोठे नाहीत, तर ते थेट तुमच्या निवडीच्या संधीवर परिणाम करणारे आहेत. शासनाचा उद्देश एकच आहे, भरती प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम बनवणं. तर पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, हे बदल मुळात केलेच का गेले? याचं उत्तर अगदी सोपं आहे. जुन्या प्रक्रियेमध्ये खूप जास्त गोंधळ आणि गुंतागुंत होती. त्यामुळे नवीन नियमांचा उद्देश हाच आहे की ही प्रक्रिया उमेदवार आणि संस्था दोघांसाठी सोपी, सरळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारदर्शक व्हावी. आता आपण त्या भागाकडे वळूया जो तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. हे ते नियम आहेत जे थेट तुमच्या अर्जावर, पात्रतेवर आणि अंतिम निवडीवर परिणाम करतील. त्यामुळे आता जरा नीट लक्ष द्या. टेटच्या गुणांच्या वैधतेबद्दल एक मोठा आणि खूप फायदेशीर बदल झालाय. आधी कसं होतं, एकदा तुमची निवड झाली की तुमचे टेटचे गुण संपले. पण आता तसं नाहीये. आता तुम्ही त्याच टेट गुणांवर वरच्या पदासाठी अर्ज करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर त्याच ग्रेडच्या पदासाठी पुन्हा अर्ज करायचा असेल तर मात्र नवीन टेट परीक्षा द्यावीच लागेल. पण तरीही करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी ही एक मोठी संधी आहे. आता बोलूया प्राधान्यक्रमांबद्दल. तुम्हाला तुमच्या पात्रतेनुसार सगळ्या जागा दिसतील, पण आता निवड करताना खूप विचार करावा लागणार आहे. मुलाखतीसह आणि मुलाखतीशिवाय या दोन्ही प्रकारांसाठी तुम्ही जास्तीत जास्त 50-50 प्राधान्यक्रमच देऊ शकता. याचा अर्थ आता अधिक गंभीरपणे विचार करूनच पसंतीक्रम लॉक करावे लागतील. वयोमर्यादेच्या गणनेतील गोंधळ आता कायमचा दूर झालाय. आधी जाहिरात कधी येणार यावर वयाची गणना अवलंबून असायची, ज्यामुळे खूप जणांमध्ये संभ्रम होता. पण आता नियम अगदी स्पष्ट आहे. तुमचं वय TIT परीक्षेच्या अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखेनुसार मोजलं जाईल. यामुळे तयारी करणाऱ्यांना एक प्रकारची निश्चितता मिळाली आहे. चला, आता मुलाखतीसह होणाऱ्या निवड प्रक्रियेतील बदलांवर लक्ष देऊया. इथे सरकारने 1:3 प्रमाण आणि वेळेचं बंधन असे नियम आणले आहेत, जेणेकरून संपूर्ण प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि वेगवान होईल. आणि हे आहे ते नवीन 1:3 प्रमाण. म्हणजे काय, तर आता प्रत्येक एका रिक्त जागेसाठी संस्थेकडे गुणवत्तेनुसार 3 उमेदवारांची शिफारस केली जाईल. यामुळे संस्थांना योग्य उमेदवार निवडायला पर्याय मिळतील आणि त्याचवेळी जास्त उमेदवारांना मुलाखतीची संधी मिळेल. तर ही प्रक्रिया नेमकी कशी काम करेल बघा. सगळ्यात आधी एका जागेसाठी 3 उमेदवार संस्थेकडे पाठवले जातील. एका उमेदवाराची शिफारस जास्तीत जास्त 3 संस्थांसाठी होऊ शकते.
त्यानंतर संस्थांवर वेळेचं बंधन आहे. त्यांना 45 दिवसांच्या आत निवड प्रक्रिया पूर्ण करावीच लागेल. आणि समजा जागा रिकामी राहिली तर ती पुन्हा पोर्टलवर येईल. म्हणजे कोणतीही संधी वाया जाणार नाही. आतापर्यंत आपण उमेदवारांसाठी असलेल्या नियमांबद्दल बोललो, पण आता त्या नियमांबद्दल बोलूया जे संस्थांना जबाबदार धरतात. ह्या नियमांमुळे उमेदवारांची होणारी अडवणूक आणि दिरंगाई थांबायला नक्कीच मदत होईल. ह्या नवीन नियमांबदला एक खूप महत्त्वाचा शब्द आहे, पद व्यपगत होणे. याचा सोपा अर्थ आहे, जर संस्थेने भरतीच्या नियमांचं पालन केलं नाही तर त्यांना शिक्षा म्हणून ते पद ठराविक काळासाठी भरण्यापासून रोखलं जातं. ही एक प्रकारची दंडात्मक कारवाई आहे. आता हे कसं काम करतं ते बघा. समजा एखाद्या संस्थेनं निवड झालेल्या उमेदवाराला नियुक्ती नाकारली किंवा उशीर केला, तर संबंधित शिक्षणाधिकारी किंवा उपसंचालक यात थेट हस्तक्षेप करतील. आणि याचा परिणाम काय, तर ते पद तब्बल 2 शैक्षणिक वर्षांसाठी व्यपगत होईल, म्हणजे संस्था ते भरूच शकणार नाही. आता आपण येऊया पात्रता निकषांकडे. यातही काही महत्त्वाच्या सुधारणा आहेत. विशेषतः सेमी इंग्रजी माध्यमाच्या शाळांसाठीच्या नियमांमध्ये अधिक स्पष्टता आणली आहे, जिथे पूर्वी खूप गोंधळ होता. सेमी इंग्रजी शाळांसाठी आता नियम अगदी स्पष्ट आहेत. पहिली ते आठवीसाठी टेट किंवा सीटेट पास असणं अनिवार्य आहे. पहिली ते पाचवीसाठी तुमची DTEd सारखी व्यावसायिक पात्रता इंग्रजी माध्यमातूनच झालेली हवी. आणि तिसरी अट म्हणजे तुमचं दहावीचं शिक्षणसुद्धा त्याच माध्यमात झालेलं असावं. पण इथे एक स्वाभाविक प्रश्न उभा राहतो की जर इंग्रजी माध्यमातून व्यावसायिक पात्रता पूर्ण केलेले उमेदवार एखाद्या प्रवर्गात उपलब्ध झालेच नाहीत, तर मग काय करायचं?
यासाठी सुद्धा शासनाने एक व्यावहारिक तोडगा काढला आहे. जर इंग्रजी माध्यमातील व्यावसायिक पात्रतेचे उमेदवार मिळाले नाहीत, तर काही पर्यायी पात्रता ग्राह्य धरल्या जातील. यामध्ये 12वी विज्ञान शाखेचे उमेदवार, इंग्रजी विषयात BA किंवा MA केलेली उमेदवार आणि BSc किंवा MSc पदवीधारकांचा विचार केला जाईल, जेणेकरून जागा रिक्त राहणार नाहीत.
बरं, आपण बरीच माहिती पाहिली. चला, आता या सगळ्यातील सर्वात महत्त्वाचे मुद्दे थोडक्यात पुन्हा एकदा पाहूया, जे तुम्हाला अर्ज करताना लक्षात ठेवायचेच आहेत. तर हे महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवा. 1. प्रत्येक प्रकारासाठी फक्त 50 प्राधान्यक्रम. 2. जुन्या TAIT गुणांवर वरच्या पदासाठी अर्ज करता येईल, पण त्याच पदासाठी नवीन परीक्षा द्यावी लागेल. 3. मुलाखतीसाठी एका जागेमागे 3 उमेदवार बोलावले जातील. 4. संस्थांना 45 दिवसांच्या आत प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. आणि 5. नियुक्ती नाकारल्यास संस्थेची जागा 2 वर्षांसाठी रद्द होईल. शासनाच्या निर्णयामागे मूळ उद्देश हाच आहे की या सगळ्या सुधारणांमुळे शिक्षक भरती प्रक्रिया अधिक सोपी, वेगवान आणि पारदर्शक होईल आणि त्यामुळे सगळ्यांचाच या प्रणालीवरचा विश्वास वाढेल.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. कागदावर हे नियम खूप चांगले दिसत आहेत, पण ते खरोखरच भरती प्रक्रियेतील सर्व जुन्या समस्या सोडवू शकतील का? यावर तुमचं काय मत आहे?
या नवीन नियमांबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही महत्त्वाची माहिती शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच सविस्तर विश्लेषणासाठी ShikshanVarta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.